नंदुरबार ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदतर्फे नंदुरबार येथे ग्रामीण भागातील स्वयंसहाय्यता केंद्र अर्थात बचत गटाच्या महिलांनी आपल्या कौशल्याने उत्पादित केलेल्या मालाचे भव्य प्रदर्शन व विक्रीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार तसेच उमेदचे अधिकारी व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. या प्रदर्शनात खाद्यपदार्थ, मसाले तसेच ग्रामीण भागातील कलाकुसरने उत्पादित विविध वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. हे प्रदर्शन एकतीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
नमस्कार, अ, आम्ही आर सी टी ग्रुपतर्फे आलो आहेत. आम्हाला अ, महिला उद्योगासाठी आम्ही अ, प्रशिक्षण घेतले अगरबत्तीचे. त्याच्यासाठी आम्हाला एस बी आय बँकेने पण सपोर्ट दिला व आम्हाला काही प्रशिक्षणासाठी सर मागवून दिले बाहेर गावातून. आम्ही ते प्रशिक्षण दहा दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यातील सुंदरदा गाव इथं घेत होतो. ते आज आमचं पूर्ण झालं आहे. ते स- पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याचा स्टॉल लावला आहे एक आम्ही. तो आज आम्ही विक्रीसाठी अ, आणला आहे. आमचा जो मालमत्ता बनवला होता अगरबत्ती व्यवसाय, त्याच्यात आम्ही अ, काळी अगरबत्ती बनवली, परत अ, धूप अगरबत्ती बनवली, त्याच्यात परत अ, वाटी अगरबत्ती, परत अशा काही अ, प्रकारच्या वड्या बनवल्यात. काही आव्हान अ, पूजेसाठी अ, लागणाऱ्या ज्या गौरी आहे आपल्याला, कापूर गौरी, त्या पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. आपल्याला जर लागल्या तर आम्हाला कृपया करून अ, सवलती द्या, उद्योग भेटेल आम्हाला आणि संपर्क साधा आमच्यासाठी आमच्याकडे.
नमस्कार, मी यशवंत ठाकूर, जिल्हा अभियान व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, नंदुरबार. आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मिनी सरस कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरच्या शेजारील डोम या ठिकाणी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस तर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित केले गेलेलं आहे. या जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील विविध गट यांनी उत्पादित केलेले, हाताने तयार केलेले बरेचसे प्रोडक्ट इथे आलेले आहेत. या प्रोडक्टमध्ये मिरची पावडरपासून, मसाल्यांपासून, विविध शोभेच्या वस्तूंपासून, स्ट्रॉबेरीपासून तर विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. धडगाव आणि अक्कलकुव्यामध्ये तूर डाळ ही खूप फेमस आहे, तर चुलीवर भाजलेली तूर डाळ इकडे इथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आमच्याकडे तांदूळ आहेत, काळा तांदूळापासून, ब्राऊन तांदूळपासून तर इंद्रायणी तांदूळाचे वेगवेगळे व्हरायटीसुद्धा इथे अवेलेबल आहेत. या पद्धतीने डिस्ट्रिक्ट लेवलला प्रदर्शन होणं हे दरवर्षी होत असतं. त्या यावर्षीसुद्धा आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि सोबतच फक्त वस्तू विक्री नाही तर खाद्यपदार्थाचे विविध स्टॉलसुद्धा आमच्याकडे इथं उपलब्ध आहेत. या खाद्यपदार्थामध्ये शाकाहारीपासून, मांसाहारीपासून तर ट्रेडिशनल फूडपर्यंत असे विविध प्रकारचे फूडसुद्धा इथं अवेलेबल आहेत. आपल्या जिल्ह्यातले वरिष्ठ माननीय जिल्हाधिकारी मॅडम, माननीय सी ओ सर यांनी सुद्धा या स्टॉलला व्हिजिट देऊन आपला खूप आनंदाचा क्षण इथे घालवला आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि आमच्या जिल्हास्तरीय प्रदर्शनाला एकदा भेट देऊन ग्रामीण भागातल्या महिलांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी करण्याचा तुम्ही आनंद घ्यावा आणि आमच्या बचत गटातल्या महिलांना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.